नको बसू तू ग बिन घोर, तुझी पिकली आल येई बोर. नको बसू तू ग बिन घोर, तुझी पिकली आलई बोर. ही गावातली टवाळ खोर, बोर चाखाया टपल्यात पोर. ग ही गावातली टवाळ खोर, बोर चाखाया टपल्यात पोर. बोर तुझी गलई पिकली, दोन्ही बाजून फांदी झुकली. ग बोर तुझी गलई पिकली, दोन्ही बाजून फांदी झुकली. तुझे पाहून रसाळ बोर, कशी टकमक बघत्यात पोर. ग तुझे पाहून रसाळ बोर, कसे टकमक बघत्यात पोर. तुला सांगू का ग मी खर, तुझ्या मळ्यात घुसतील चोर. तुला सांगू का ग मी खर, तुझ्या मळ्यात घुसतील चोर. ही गावातली टवाळ खोर, बोर चाकाया टपल्यात पोर. ही गावातली टवाळ खोर, बोर चाकाया टपल्यात पोर. नको बसू तू ग बिन घोर, तुझी पिकली आलये बोर. ही गावातली टवाळ खोर, बोर चाखाया टपल्यात पोर. ग ही गावातली टवाळ खोर, बोर चाखाया टपल्यात पोर.